संभाजी ब्रिगेड रिपाई गवई गटाचा विशालदादांना पाठिंबा. सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना संभाजी ब्रिगेड रिपाई गवई गटाने शनिवारी जाहीर पाठिंबा दिला. यापूर्वी अनेक राजकीय पक्ष संघटनांनी पाटील यांना पाठिंबा देत त्यांना निवडून आणण्याचा निर्धार केलाय. संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष श्रेयश नाईक यांनी पाठिंब्याचं पत्र दिले. जिल्ह्याच्या विकासासाठी व सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक नावलौकिक कायम ठेवण्यासाठी विशालदादांना समर्थन देत आहेत. जनतेवर हुकुमशाही पद्धतीने लादलेल्या भाजप उमेदवार संजय काका पाटील यांच्या पराभवासाठी विशालदादा मैदानात उतरले. या लढाईत संभाजी ब्रिगेड विशालदादांच्या पाठीशी असल्याचं पत्रात म्हटलंय. यावेळी कवठे महांकाळ तालुका अध्यक्ष सागर पाटील, कडेगाव अध्यक्ष सूरज महाडिक, विटा शहर अध्यक्ष सोहेल होनवाड, रणजितसिंह मोरे उपस्थित होते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटानेही विशालदादा पाटील यांना पाठिंबा दिला. पक्षाचे ज्येष्ठ नेते राजेंद्र गोंधळी यांच्या उपस्थितीत पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक झाली. जिल्हा अध्यक्ष संजय पाटील यांनी पाठिंब्याचा प्रस्ताव मांडला. मतदारातील घरोघरी जाऊन विशालदादांच्या विजयासाठी प्रयत्न करण्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी संजय मोहिते, किसन कांबळे, अविनाश गायकवाड, संतोष माने, हरीश आवळे उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.